फुलझाडा. शांती शेवंती फुलली, प्रेम हे जाई गई वेली, आम्हा हाती मोठ नाडा, पाणी जाते फुलझाडा. सावताने केला मळा, सावताने केला मळा, विठ्ठल देखियेला डोळा, आम्हा हाती मोठ नाडा, पाणी जाते फुलझाडा.
झालं झालं.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्रीराम शरण समस्त जगता राम बिना का गती, रामे प्रतिहन्यते कलिमल रामात कार्य नम, रामात त्रास्यते काल भीम भुजगो रामात सर्व वसे, रामे भद्रे कन्यता बहुतो मे रामा तुम्ही वस्त्रया. महायोग पीठी तटे भीमरथ्या वरं पुंडलिकाय दातु मुनींद्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दस्कन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची.
त्यांचे कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांचे कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरु
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
बाबाजी
पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताची या, त्यांची कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका, जयांची केली स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण तेची बंधू चरण श्री सद्गुरूंचे ते नमस्कारुनी आता. काय माझी वाणी मानेल संताची रंगो चित्ताशी आपुलिया. वचन ऐका ऐका कमलापती, वचन ऐका ऐका कमलापती,
वचन ऐका ऐका कमलापते, वचन ऐका ऐका कमलापते.
माझी रंकाची रंकाची विनंती,
माझी
रंकाची रंकाची विनंती,
माझी रंकाची रंकाची विनंती.
माझी रंकाची रंकाची विनंती.
कर जोडितो जोडितो कथे काळी, कर जोडितो जोडितो कथे काळी, कर जोडितो जोडितो कथे काळी, कर जोडितो जोडितो कथे काळी.
कर जोडितो जोडितो कथे काळी, कर जोडितो जोडितो कथे काळी, कर जोडितो जोडितो कथे काळी, कर जोडितो जोडितो कथे काळी.
वचन ऐके कमलापती, माझी रंकाची विनंती, कर जोडितो कथे काळी, आपण असावे जवळी. आज या ठिकाणी प्राप्त स्थळ टेंबरे वस्ती आणि सर्व माळी परिवार, सर्व या वस्तीवरील आजूबाजूची सर्व मंडळी तसेच सर्व हरिभक्त या ठिकाणी जमलेले आहेत. तरी प्राप्त स्थळ आता बरेच लोकांची शंका आहे की बाबांनो पुण्यस्मरण झाल्यानंतर बारा वाजता पुण्यतिथी झाली आणि नंतर कीर्तन होते, पण तसं काही नाही. आज फलटणला सुद्धा मोठ्या सेवा चालू आहेत, त्यामुळे आपण काय काही मनात आणायचं नाही. आजची सेवा सुद्धा आपली ठीक आहे. परंतु काही लोकांनी आता आग्रह केला की महाराज आपल्याला काल्याचं कीर्तन आणि शेवट करायचा पुढच्या वर्षी, जसं इथली कमिटी म्हणाल असं आपण ठरवू. विठ्ठल विठ्ठल. आणि आज या ठिकाणी प्राप्त स्थळी घेतलेला अभंग आहे धन्य ते आरण रत्नाची खाण. त्या आरण गावचे संत महात्मे माळी या समाजामध्ये जन्माला आलेले संत महात्मे सावता महाराज यांचा प्रसंग असताना त्यांच्या मुखातून जो अभंग निघाला, या अभंगाद्वारे जगत या अभंगाद्वारे सावता महाराजांना चराचरामध्ये देव दिसू लागला. म्हणून आज या ठिकाणी अभंगातून या अभंगातून सावता महाराज आपल्याला काय सांगत आहेत, काय सांगत आहेत? आम्ही माळियाची जात शेत लावू बागाईत, आम्हा हाती मोठ नाडा, पाणी जाते फुलझाडा, शांती शेवंती फुलली, प्रेमे जाई जुईवेली, सावता म्हणे केला मळा, सावता म्हणे केला मळा, विठ्ठल देखियेला डोळा. थोडक्यात महाराजांना स्वतः प्रायचित्य आले आणि महाराजांच्या अंतकरणातून जो शब्द ओठावर आले आणि बाहेर पडले, अशा सावता महाराजांचा सुंदर असा अभंग आज सेवेसाठी घेतलेला आहे. विठ्ठल. सावता महाराज माळी या समाजामध्ये जन्माला आले. भगवंतानीच अवतार सावता माळ्याचा अंश रूपाने घेतला. अठरा पगड जातीमध्ये भगवंतानी अंश रूपाने प्रत्येक जातीत अठरा पगड जातीत देवाने अंश रूपाने अवतार घेतला. मग असे संत महात्मे प्रत्येक कुळामध्ये प्रत्येक समाजामध्ये जन्माला येतात. भगवंत त्यांना प्रत्येक कुळामध्ये वेगवेगळ्या अठरा पगड जातीमध्ये संत महात्मे या पृथ्वी तलावरती जन्माला येतात, अवतार घेतात. मग सावता माळी यांचा अवतार कशासाठी महाराज? जगाच्या कल्याणा, संताच्या विभूती, देह कष्टविती परोपकारी. का सावता महाराजांना वाटलं, कसं वाटलं की आपण ज्या पद्धतीने शेती करीत आहोत, कांदा मुळा भाजी, अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथंबरी, अवघा झाला माझा हरी, मोठ नाडा विहीर दोरी, अवघी व्यापली पंढरी, सावता म्हणे केला मळा, विठ्ठल पायी गोविला मळा. सर्व चराचरामध्ये, सर्व भाजीपाल्यामध्ये त्या भगवान परमात्म्याचं दर्शन सावता सावता महाराजांना झालं. नव्हे नव्हे सावताचा मळा म्हणजे बागायत शेत म्हणजे कसं असतं? नामचिंतन केलं की या शरीर सुद्धा आपलं बागायत होतं. नामचिंतनाने हे बागायत शरीर प्रफुल्लित होतं. सतत नामचिंतन केलं की आपलं सुद्धा शरीर ब्रह्मरूप होत असतं. म्हणून त्या शेतीला बागायत शेती असं महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात.
हो आमची मालियाची जात, आमची मालियाची जात,
आमची माळियाची जात, आमची माळियाची जात,
आमची मालियाची जात, आमची मालियाची जात.
आमची माळियाची जात, आमची माळियाची जात.
शेत लावू बागाईत, शेत लावू बागाईत, आम्हा हाती मोठ नाडा, आम्हा हाती मोठ नाडा.
शेत लावू बागाईत, शेत लावू बागाईत, आम्हाची मोठ नाडा, आम्हाची मोठ नाडा.
आम्ही माळियाची जात, शेत लावू बागायत, आम्हा हाती मोठ नाडा, पाणी जाते फुल झाडा. बागायत शेत म्हणजे काय? तर आपण रोज पूजा अर्चा करतो आणि पूजा अर्चा भगवंताची केल्यानंतर, नामचिंतन केल्यानंतर आपल्या शरीरामध्ये भगवंताचा थोडा तरी अंश प्रविष्ट होतो. म्हणजे हे शेत सुद्धा शरीररूपी शेती बागायत होते. रानवडी शेती म्हणजे काय? तर कधीतरी पूजा करणे, कधीतरी भगवंताचं नामचिंतन करणे, त्याला रानवडी शेती म्हणायचं. माळियाची जात म्हणजे काय? तर माळियाची जात म्हणजे माळकऱ्याची जात.
आणि फुलाची जो माळ करून देवा भगवान परमात्म्याला अर्पण करतो त्याला म्हणायचं माळियाची जात. हे नाही, प्रत्येक जातीमध्ये संत महात्मे जन्माला आले. मग असे संत महात्मे अवताराला येतात येतात कशासाठी? तर जगाचं तुमचं आमचं कल्याण करण्यासाठी किंवा भगवंताच्या पायापर्यंत आपल्याला पोचवण्यासाठी संत महात्मे या पृथ्वी तलावरती जन्माला येत असतात. हे झालं संताचं कार्य. आता देवाकडं देवाकडं जर केलं तर देवाचा विचार खोल आहे. देव या पृथ्वी तलावरती येतात कशासाठी महाराज? धर्माचं रक्षण करण्यासाठी आणि अधर्माचा नाश करण्यासाठी देव येतात. पण संत तसं नाही. संत कशासाठी येतात? तर कितीही माणूस वाईट असला, कितीही जरी माणूस बे दारुडे असला, व्यसनी असला, तरी संत महात्मे त्याच्या डोक्यावरती वरदहस्त करतात आणि संत महात्मे स्वतःसारखं त्याला बनवतात. त्यांना म्हणायचं संत. तसं देवाचं खातं वेगळं आहे, संताचं खातं वेगळं आहे. देव काय करतात? वाईट वागणाराला देव मारून टाकत असतात, म्हणजे दुर्जनांचा संहार करत असतात. ज्ञानेश्वरीच्या चौथ्याव्या अध्यायामध्ये भगवंतांनी सांगितले आहे, कशासाठी मी अवतार तयार करतो? ज्या ज्या वेळी धर्माला ग्लानी प्राप्त होत असते. संस्कृतमध्ये श्लोक आहे चौथा आपला सहावा आणि सातव्या श्लोकामध्ये भगवंत सांगतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभित्यानमधर्मस्य तदात्मनं सृजाम्यहम् परित्रणाय साधूना विनाशाय च दुष्कृतम्य धर्म संस्थापना अर्थाय संभवामी युगे युगे. धर्माची संस्था स्थापन करण्यासाठी भगवान परमात्मा या पृथ्वी तलावरती अवतार कुठंतरी कोणाच्या तरी पोटी घेत असतात महाराज. कुठंतरी भगवान परमात्मा अवताराला येत असतो. आणि भगवान परमात्मा कुठंतरी येतात का हो? नाही. पवित्र ते कुळ पावन तो देश,
तेथे हरिचे दास जन्म घेती, हो तेथे हरिचे दास जन्म घेती.
तेथे हरीचे दास जन्म घेती, तेथे हरीचे दास जन्म घेती.
पवित्र ते कुळ पावन तो देश,
पवित्र ते कुळ पावन तो देश,
पावन तो देश.
पवित्र ते कुळ पावन तो देश.
पवित्र ते कुळ पावन तो देश.
तेथे हरिचे दास जन्म घेती, तेथे हरिचे दास जन्म घेती.
तेथे हरीचे दास जन्म घेती, तेथे हरीचे दास जन्म घेती.
माळकरी महात्मे कुठं पण जन्माला येतील का?